राहुल नगर प्रभागातील स्वच्छतेची भयावह अवस्था झाली आहे. विविध परिसरातील कचऱ्यांचे ढिगारे आणि नालीतील जड कचरा सध्या समस्येचे कारण ठरले आहे. याबद्दल स्थानिक नागरिकांनी संताप व्यक्त केला आहे.
राहुल नगर प्रभागातील अनेक परिसरातील नाले कचऱ्याने तुडुंब भरले आहेत. स्थानिक नागरिकांचे म्हणणे आहे की काही दिवसांपूर्वी नाल्यांमधून कचरा बाहेर काढला गेला, परंतु तो उचलून नेण्यास स्वच्छता कर्मचाऱ्यांना विसर पडला. यामुळे परिसरात दुर्गंधी पसरली आहे, ज्यामुळे नागरिकांचे आरोग्य धोक्यात येत आहे. महिलांनी या कचऱ्याच्या ढिगाऱ्यामुळे होणाऱ्या अस्वच्छतेवर संताप व्यक्त केला असून यावर त्वरित कारवाई करण्याची मागणी केली आहे.
काढायला तर येतच नाही एक एक महिना. आज मागही आले ते तर काढला ना, असंच कचरा ठेवून दिला त्यानं.
हो, हे दोन तीन दिवस झाले काढून ठेवला कचरा, न्यायचा पत्ताच नाही, अजून आलेच नाही. येतो म्हणे, मागच गाडी आहे म्हणे. आम्ही म्हटलं काढूच नका, नालीतच राहू द्या, कारण लहान लहान लेकरं पुऱ्या अवड्या घरात चालल्या, बिमार पडावं का आम्ही सांगा? आणि बिमार नाही पडून वास येऊ राहिला खूप.
इथे बिलकुल साफसफाई होत नाही आहे. कचरा पूर्ण कचरा तसाच पडलेला आहे आणि आमच्या इथे लहान लहान मुलं आहे, लहान लहान लेकरं आहे, किती प्रॉब्लेम होते त्यांना, माशा घनघन लागते.
आमच्या घरापासच्या नाल्या दोन तीन महिन्यापासून काढल्याच नव्हत्या आणि आता काढले ना तर सगळं व- घाण वास येऊन राहिला. उचलून नेले नाही दोन दिवसापासून, तसाच पडलेला आहे सगळा. कोंबड्यानं धिंगाणा करून ठेवला, लहान लहान लेकरं इकडे. हां, सरा अकात आहे पुरा, लोकांना बिमाऱ्या पळतील ना इकडे. एक तर उचलूनही नेत नाही. पहिले म्हटलं मग काढा, काढू नका, मग काढला तर उचलूनही नेत नाहीत.
नाल्याची साफसफाई होते का इकडे?
नाही, कम से कम दोन दोन तीन महिन्यावर नाल्या साफसफाई नाही झाली.
होतच नाही?
नाही.
कोणी आले नाही का इकडे?
कोणीच नाही आहे. दोन तीन वेळा कंप्लेंट केली, कोणी येत नाही.
काढून ठेवले तर अजून गेले नाही, काढलेच नाही त्यानं. मागेही सात दिवस राहिले तर आम्ही आता स्वतः फेकला कचरा मागे, सात दिवस राहिले, सात दिवस.
महिना झाला काढलंच नाही.
आणि आता एक दोन दिवस झाले तर कचरा पडला, तर सारा घरात घर कचरा येऊन राहिला. मी ऑफिसमध्ये गेलो तर ऑफिस बंद होतं.
वास येऊ राहिला, लहान लहान
साफसफाई होते का इकडे?
हो.
साफसफाई होते?
नाही, ल- लेट येतात, लवकर लवकर येत नाही, पंधरा पंधरा महिना महिना येत नाही.
जोग स्टेडियम परिसरामधील जोग स्टेडियम क्रमांक आठ राहुलनगर भिच्छुटेकडी परिसरामध्ये गेट, राहुलनगरचे जे गेट आहे त्याच्याच बाजूला असलेला जो एरिया आहे त्या एरियामध्ये संपूर्ण परिसरामध्ये स- घाणीचे साम्राज्य राबलेले आहे. साफसफाईचे ठेकेदार याकडे कोणत्याच प्रकारचं लक्ष देत नाही आहे. मजूर वर्ग दिसत नाही आहे, कामगार वर्ग दिसत नाही आहे आणि मजुरानं केलेलं काम हे फक्त फोटोच्या स्वरूपात आयुक्तांच्या सा दालनात ऑफिसमध्ये दाखवतात आणि बिल काढणं काढून घेण्याचं काम इथे चालू आहे. म्हणून या एरियामध्ये मोठ्या प्रमाणात नालीचं जे भरलेले डुबके आहे त्यामुळे रोगराईचा प्रसार प्रचार होत आहे आणि लहान मुलांना मोठ्या प्रमाणात याच नाल्यांमुळेच आणि केरकचरांमुळे व घाणीचे साम्राज्य वाढल्यामुळे रोगांचं मो मोठं प्रमाण वाढत असल्यामुळे या महानगरपालिकेच्या अंतर्गत होत असलेल्या ठेकेदारांना तात्काळ यांच्यावर कारवाई करून साफसफाई नाले ह्या साफ करायला लावण्यास आयुक्त साहेबांनी यांच्यावर अ, प्र- प्रतिबंध लावावा असं मी प्रवीण सरोदे या नात्याने राहुलनगर बिच्छू टेकडी परिसरातील सामान्य नागरिक आणि पिरिपा People's Republican Party of India या अ, युवा शहर अध्यक्ष या नात्याने मी आयुक्त साहेबांना विनंती करतो की त्यांनी तात्काळ या साफसफाई ठेकेदारांवर कारवाई करावी आणि साफसफाई करण्यात यावी.
तुम्ही राजो कुठं आहे साहेब लोक बराबर त्यांना? हा, किती दिवसांनी साफसफाई झाली? अरे, एक एक महिना नाही येत ना.
राहुल नगर प्रभागातील स्वच्छतेची गंभीर अवस्था प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे कायम आहे. स्थानिक नागरिकांची सुरक्षा आणि आरोग्य ही गंभीर चिंता आहे.